साईराम गाईस, साईमाई गुरुवार आणि साईमाई सकाळ. तर आता ब्लॉग चालू झाले, कारण आत्ता जस्ट थोडं उशिरा ब्लॉग चालू करतोय, कारण की मला चौथा दिवसाचा ब्लॉग आणि डाउनलोड झाला नव्हता, म्हणून थोडा प्रॉब्लेम येतोय. मग काय टेन्शन नाही, आता जाऊया आता पुढं. आता गोटेगावावरनं निघलोय, आता जाऊया पुढं, भेटू. साईराम.
दूर से देखा तो पत्थर पड़ा था, वहाँ पे मेरा साई खड़ा था. शिरडी के साईनाथ सदा जिंदा रूप दिखलाते हैं. हरि ओम हरि ओम भक्तों के लिए दौड़ाते हैं. शिरडी के साईनाथ सदा जिंदा रूप दिखलाते हैं. हरि ओम हरि ओम भक्तों के लिए घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी. साई घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी. शिर्डी गावात याडिया लावलंय साईन, शिर्डी गावात याडिया लावलंय साईन.
साईराम. आता आलंय दुपारचा, सॉरी, म्हणजे सकाळचा चायच्या नाश्त्याला, सकाळच्या चायच्या नाश्त्याला आलं साईराम. चला नाश्ता बिष्टा करू, मग निघू. मग दुपारच्या ऑडला गुरुवार आज. ओम साईराम. साईमाई गुरुवार. साईराम.
रब्बा रब्बा रब्बा.
मामा इथे बसले. साईराम साईराम साईराम. नाश्त्याच्या हॉलवरनं आता पुढं जाऊन आता दुपारच्या हॉलला जाऊन आता फ्रेश बीस करू आणि निघू आपण आता. ठीक आहे. साईराम साईराम बुवा साईराम. चला ओम साईराम.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे.
दुपारच्या हॉलला आले आम्ही आता. आंघोळ बिंघोळ करून मस्त फ्रेश बिश होऊन आता भेटू आता. मग संध्याकाळच्या हॉलला निघू. ओम साईराम.
खुळ लागले मन. मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खुळ लागले मन.
माझा जेवायला पुरी भाजी आणि सलाड. ओम साईराम. या जेवायला.
रामकृष्ण हरे, जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरे.
Chalk up chalk up.
जय जय राम कृष्ण हरे.
आता निघालोय आता दुपारच्या हॉलला, हॉलवरनं निघालोय आता मस्तपैकी संध्याकाळच्या हॉलवर जाऊन जायचं आता. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम बुवा, ओम साईराम. निघाला तर चला आता जाऊ. ओम साई. आता जस्ट साईराम हॉलला आलो चायच्या नाश्त्याला. आता आलो नाश्त्याला, नाश्ता विषय करून आता निघेल आता. ओम साईराम. आता जस्ट निघालो आता रात्रीच्या हॉलला जायला. नाश्ता हॉलवर संपले, आता आलोय. आता निघालो, चला भेटू रात्रीच्या हॉलला. रात्रीचा हॉल आहे 11 किलोमीटर. ओम साईराम. सोड ना तो हो गया. ओम साईराम. तर का साईराम बुवा, रोड फुटलाय माझ्या, चालायला होत नाही आहे, तरी बी बघा कसं तरी कसं आम्ही चालू आहे. दुखतोय लई, तर काय करायचं, जावंच लागेल, वारी करावंच लागेल. चला भेटू. 7:40, 7:40. साईराम, लई थकलोय आणि पोळी तर असं दुखतोय ना, बघू चला. ओम ओम साईराम गाईस, साईराम. हॉल झाला, नाश्त्याचा हॉल्ट आहे काय रात्रीचा मुक्कामचा हॉल्ट आहे काय समजत नाही मला, तरी बघू. नाही नाही नाही, रात्रीचा हॉल्टच आहे वाटतं मला बी, तरी जाऊन बघू थोडा. पाया बघा थोडा, पाय थोडं सही झाले, नाही होत आहे, तरी बघू थोडा बी. आरती हॉल्ट आहे साईराम. हा आरतीचा हॉल्ट आहे, आरतीचा हॉल्ट आहे. सॉरी सॉरी, हा आरतीचा हॉल्ट आहे. चला हाय, जाऊया, चला. ओम साईराम. गाईस, आता निघालोय आम्ही आता आरतीचा हॉलवरनं. साईराम बुवा, आता निघालोय आता जाऊन आता संध्याकाळचा हॉलला बसू. ओम साईराम. संध्याकाळ भावांनो, बहिणींनो, ताईंनो, एकाला सोडून तरी आता हॉलला पोचलोय आम्ही लंगडत लंगडत. आता ब्लॉग एंड करायचा टाइम आलाय, आता ब्लॉग एंड करून जाऊ. ओम साईराम. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा.